धुळे शहरातील मिल परिसरामध्ये असणाऱ्या साने गुरुजी कॉलनीमध्ये विजेचा शॉक लागून मोराचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. घडलेल्या या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून घटनास्थळावर नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. याबाबत स्थानिक नागरिकांनी वन विभागाला कळवूनही दीड तासांहून अधिकचा काळ उलटल्यानंतर देखील वन विभागाचं पथक घटनास्थळी दाखल झालं नसल्याचं स्थानिक नागरिकांमधून बोललं जात आहे. राष्ट्रीय पक्षी असणाऱ्या मोराचा विजेचा शॉक लागून मृत्यू झाल्यानं परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. अचानक घडलेल्या या घटनेमुळे नागरिकांसह प्रशासनाची चांगलीच तारांबळ उडाली आहे. दरम्यान स्थानिक नागरिकांनी वीज वितरण कंपनीच्या मदतीनं विजेच्या तारेवरील मोराला खाली उतरवण्यात यश मिळवलं. मात्र अजूनही या ठिकाणी वन विभागाचं पथक पोहोचलं नसल्यानं संताप व्यक्त केला जातोय.
आम्हाला विजेच्या तारेवर मोर दिसला, तो मेन लाईनवर चिटकलेला होता. तर आम्ही तत्काळ वन विभाग आणि महावितरणच्या लोकांना संपर्क केला. महावितरणचे लोक येऊन त्यांनी लाईन बंद करून मोरला उतरवलं खाली. पण अजूनपर्यंतही महा वन विभागवाले इथे येऊन पंचनामा किंवा जे बघितलंसुद्धा नाही की मोर नेमका कसा मेला आहे, काय केलं आहे. दीड तास झालं वन विभागवाल्यांना आम्ही संपर्क केला आहे, पण अजूनपर्यंत ते आलेले नाही. राष्ट्रीय पक्षी मोर हा मेला असून त्यांना कळवल्यासुद्धा ते अजून आलेले नाही. त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं आहे स्थानिक नागरिकांना की त्यांनी राष्ट्रीय पक्षाची अवहेलना करतायत ते, जेणेकरून म्हणजे इतकं महत्त्व देत नाही राष्ट्रीय पक्षीला ते, असं आम्हाला वाटतं.
पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.